मित्रांनो नमस्कार. तर आज आपण आलो आहोत भवानी आईच्या मंदिरामध्ये. तर हे भवानी आईचं मंदिर हे जे आहे ते कोतुळपासून एक 4 किलोमीटर अंतरावर भोळेवाडी गाव आहे. पलीकडे बोरी हे गाव आहे. या भोळेवाडी आणि बोरी या सरहद्दीमध्ये हे देवी आईचं ठाणं आहे. तर ही देवी आई म्हणजे खूप प्रसिद्ध आहे. जुन्या काळामध्ये लोकांना, लहान मुलांना खरूज, नाईटे वगैरे वगैरे व्हायची नाही का, तो आजार पण असायचा. तर ते आजार बरा होण्यासाठी ह्या भवानी आईला नवस केला जायचा. आणि दुर्मिळ अशी बाब आहे की या भवानी आईला नवस केल्यानंतर निश्चित 100% आणि 100% भवानी आईचा आशीर्वाद मिळायचा आणि खरूज नाईटे जे आहे तो आजार कायमचा दूर निघून जायचा. तर याचं उदाहरण म्हणजे मलाही लहानपणी खरूज झाली होती आणि माझ्या आईने या देवीला नवस केला होता आणि नवसाला ती आई पावली. आणि मी अत्यंत लहान म्हणजे 4-5 वर्षाचा असताना या ठिकाणी नवसपूर्तीसाठी आलो होतो. तर आपण आता देवी आईचं दर्शन घेणार आहोत. तर या. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता हे देवी आईचं मंदिर आहे आणि या देवी आईच्या मंदिराला हे भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. ते आता थोड्याच वेळात आईची आंघोळ होईल. आंघोळ झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी निवद पाणी वगैरे करणार आणि आईची आरती करणार आहोत.
अंबाबाई नवस ग माझा, नको देऊ ग सजा, सुखी ठेव गाई भाऊ हा माझा, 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 सुखी ठेव गाई भाऊ हा माझा.
तर मित्रांनो, आपण भवानी मातेचं दर्शन घेतलेलं आहे. तर हे अलीकडे बांधलेलं हे मंदिर आहे आणि ही जी मूर्त आहे ही नंतर बसवलेली आहे. तर पुरातन जे ठिकाण आहे, जे ठाणं आहे ते तुम्हाला दाखवतो या.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता या मंदिराच्या पाठीमागेच या ठिकाणी मोठं असं पिंपळाचं झाड होतं आणि या पिंपळाच्या झाडाखाली या देवीच्या ठाण आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता हे देवीचं ठाण. निश्चित तुम्ही दर्शन घ्या आणि आपली नवस्फूर्ती करून घ्या. निश्चित या ठिकाणी एकदा या देवीच्या ठिकाणाला भेट द्यायला या. या ठिकाणी हा निसर्गरम्य परिसर तुम्ही पाहू शकता, अत्यंत सुबक सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे. आणि या परिसरात आपण जर आलात तर निश्चित या ठिकाणी आपलं मन मोहून गेल्याशिवाय राहणार नाही. तर या ठिकाणी आता आपल्याला देवीची आरती करायची आहे, देवीचं मानपान करायचं आहे. चला. मित्रांनो, या ठिकाणी देवीची पूजा अर्चा वगैरे झालेली आहे आणि आता आपण थोड्याच वेळात देवीची आरती करणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता आरती करण्यासाठी राजवर्धन अटक या ठिकाणी आलेला आहे, संबळ वाजवतोय आणि या ठिकाणी आपण देवीची आरती करणार. हॅलो हॅलो नको जास्त. उधे उधे बोल भवानी माता की जय. नाकी मुक्ता फळी रंगिल्या हिरवेच्या ज्योती, रंगिल्या हिरवेच्या ज्योती. अगनदान दिवट्या परशुराम दिवट्या आईची वाळू आरती. लोटांगण वंदन चरणम डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजिन भय वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधू.
मित्रांनो, पाहू शकता आपल्या हिंदू धर्मामध्ये या संबळ वाद्याला किती महत्त्व आहे. संबळ वाद्य म्हणजे देवीचं वाद्य आहे आणि या ठिकाणी सवासणी पूजा करताय आणि पूजा केल्यानंतर हा संबळ आपल्याला, आपल्या परिवाराला, आपल्या कुटुंबाला सांभाळून घेतो अशी भाविक भक्तांची श्रद्धा असते. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण देवीची आरती वगैरे केलेली आहे. मित्रांनो, देवदर्शन, आईचं दर्शन वगैरे आपलं झालेलं आहे. तर आपल्याला जायचं आहे. या ठिकाणी भाविक भक्त नवस करण्यासाठी येतात, या खरूज नाईट्या यासाठी नवस करतात. तर हे नवस फेडण्यासाठी आल्यानंतर या ठिकाणी एक या देवीचा टाका आहे. त्या टाक्यामध्ये आंघोळ केली की आपली खरूज नाईटे दूर होतात अशी भाविक भक्तांची श्रद्धा आहे. तर त्या टाक्याकडे आपल्याला जायचं आहे. चला. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी हा अखंड वाहणारा हा निर्मळ झरा आहे, याला टाका म्हणतात. तर या टाक्यामध्ये आंघोळ केल्यानंतर आपली खरूज नाईटे दूर होतात अशी भाविक भक्तांची श्रद्धा आहे. तर मित्रांनो, हे आपण पाहू शकतो या ठिकाणी हे टाका आहे. त्या टाक्याची ही आपण पाणी खूप गोड आहे. बोल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे हा टाका आहे. तुम्हाला या पाण्यातून दिसणार नाही. या ठिकाणी शेवाळ जास्त आलेलं आहे, मी साफ करतोय ते. तर या ठिकाणी पाहू शकता हा टाका आहे.
हात नको लावू, काटे.
तयारी नाही निर्मळ करायचं ना, जनावर आले का पाणी प्यायला यायची ना पोरी.
तर मित्रांनो, हे चौकोनी टाका आपण पाहू शकता. आता तिथे मी साफ केलं त्याच्यामुळे ते टाकं दिसायला लागलेलं आहे. पहा, आपण पाहू शकता.
बाबा.
टाक्याचं दर्शन घेतलं आपण, टाक्यामध्ये हातपाय धुतलेले आहेत. आता आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. तर चला.
तर मित्रांनो, आपलं देवीचं दर्शन या ठिकाणी या दर्शनाची सांगता झालेली आहे. आषाढ महिना चालू आहे आणि या आषाढ महिन्यामध्ये खूप खूप असे भाविक भक्त या ठिकाणाला भेट देण्यासाठी येतात. तर आपणही निश्चित या ठिकाणी दर्शनासाठी या, आपलं नवस्कार नवस पूर्ती करून घ्या आणि या आई जगदंबेचा आशीर्वाद घ्या. आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.